आज पाऊस पडत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार. आणि आज आमच्या इकडे आहे ना, आज पहिला पाऊस पडलेला आहे. आता किती पावसाळा सुरू होऊन महिना व्हायला आलाय, पण काय पाऊस पडला नव्हता. आज पहिल्यांदा पाऊस पडलोय पडलाय म्हणजे तसं रिमझिम असं नुसतं सडा टाकून जात होता, पण आज मात्र चांगला पाऊस पडलेला आहे. तर चला मग, तुमच्या इकडे पाऊस वगैरे कसा आहे, काय आहे, कसा येऊ लागलाय का पाऊस टायमेवर? असं तर ऐकण्यात आलंय सगळ्या गावाला पाऊस आहे म्हणून, पण काय माहिती आता कुठं पडालाय कुठं नाही पडालाय. पण मुंबईला, पुण्याला, सोलापूरला तर खूप आहे पाऊस, कोल्हापूरला सुद्धा खूप आहे. रोज पाऊस आहे म्हणे, रात्रंदिवस पाऊस आहे. आता आपल्या इथं तर, आमच्या इथं तर आता पहिल्यांदा आहे. तुमच्या इकडे कसा आहे पाऊस? तर आज सगळ्याच्या घरात खमंग वास सुटला असेल. कोणी काय करत असेल, कोणी काय करायला लागलंय, पकोडे वगैरे, काही कुणाचे गुप पाणीपुरी.
मम्मी छान पाऊस खूप छान पडत आहे, काहीतरी चटपटा करा खायला.
हा, तुला तुला नुसतं काहीच पडलं राहते पाऊस पडायला लागले. चला तर मग विचार करू, काय करू सांग.
मिरची बडे.
मिरची वडे, मिरची वड्यासाठी आता मिरची आणावं लागल. जाती रेनकोट पेरून
हा आणते जाऊन. चला सगळेजण बघूया रेसिपी.
रेसिपी बी बघा आणि चला खायला या आमच्यासोबत. मी करते, तयारी करते, मग तुम्हाला दाखवते. आमच्यासोबत तुम्ही बी या खायला. हे बघा, छान पाऊस पडतोय आज. बाहेर पडणारा धोधो पाऊस आणि मनात काहीतरी खावंसं वाटणारं तळलेलं चमचमीत तर वाटतंय ना. तर मग तुम्ही भजीचे शौकीन असाल तर चला तर मग बघूया मिरची वड्याची रेसिपी. तर आत आत मसाला चमचमीत आणि वरून कोटिंग क कुरकुरीत असा कोटिंगचा पदार्थ म्हणलं तर मिरची वडा. तर चला या बघूया, या रेसिपीला सुरुवात करूया. घरच्या साहित्यात बनणारी मिरची वड्याची रेसिपी. तर मी घेतलेली आहे राजस्थानी मिरची, जी दोन नमुन्याची राहती, ती पातळ एकमध्ये एक राहती आणि एक जाडसरमध्ये राहती. मी घेतलेली आहे पा थोडंसं मध्यम साईजची मिरची. त्यातले का मिरचीला एक कट क मारून त्यातले मी बिया काढून घेणार आहे, कारण आपल्या घरात लेकरं राहतात आणि ज्याला तिखट चालत नाही त्यांनी आतलं हे बिया काढून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये आपण आता मसाला करूया तयार. आणि पहिले त्यासाठी आपण क त्याला बेसनचा घोळ तयार करूया, ज्याला आपण कोटिंग म्हणतो. तर कोटिंगसाठी मी घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ, ज्याला कुरकुरीतपणा येण्याकरता तांदळाचं पीठ वापरायचं आहे किंवा कॉर्नफ्लॉवर आटासुद्धा वापरू शकतो. त्यात घालूया मसाले, धने पावडर, हळद, लाल तिखट लाल तिखट आणि थोडंसं सगळं मिक्स करून घेऊया. आणि त्यात घालूया थोडंसं मीठ आणि ह्यांना जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याला चांगलं पातळ असं, जास्त पातळ बी नाही ना जास्त घट्ट बी नाही, अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे मिश्रण असं व्हायला पाहिजे की चमच्यातून असं स थोडं थोडं असं पडायला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर मसाल्याची रेसिपी बघूया. आता कोटिंगचा आतल्या चमचमीत मसाल्यासाठी तर मी घेतलेली आहे भाजून भाजलेली तीळ आणि तिळाला वाटून घेणार आहे. आणि एक वाटी शेंगा शेंगा घेऊ शकता किंवा शेंगाचं कूट असलं अवेलेबल असेल तर शेंगाचं कूटसुद्धा घेऊ शकता. त्यात घालूया लाल तिखट, आपल्या तिखट आवडीनुसार घालायचं आहे, धने पावडर, हळद आणि मीठ, जिरेची पावडर, धने पावडर हे सगळे मसाले घालून आपल्याला थोडंसं ओवा हातावर चोळून घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला डायजेशनमध्ये मदत होईल त्याची. आणि अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं घालून आपल्याला लिंबाचा लिंबू लागणार आहे, तर एक सात आठ लिंब त्याचं रस काढून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, रस घालायचा आहे. किंवा तुम्ही चिंचाचं कोळ जे चिंचाचं भिजून पाणी जो निघतो त्याच्यातसुद्धा आपण त्याचा वापरसुद्धा करू शकतो. तर मी ते चिंचाचं पाणी न घेता, कारण आता त्याला भिजायला वेळ लागणार होता, तर त्याकरता मी घेतलेला आहे लिंबू. घरात लिंबू होते तर एक पाच सहा लिंब मी त्यात घातले. तर ते जो मसाला आपण लिंबाच्या रसामध्ये मिग थोडंसं हे मिक्स मिक्स करून घेतलेला होता, तो मसाला चीर फाडलेल्या मिरचीच्या आतमध्ये चांगल्या प्रकारे भरून घ्यायचं आहे. मी मीठ थोडं कम घातलं होतं, पीठ कम लागलं म्हणून परत वापस मीठ घातलेला. तर आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं कोटिंग आतनं भरून घ्यायचं आहे. तर माझी झालेली आहे मिरची तयार भरून. तर चला तर मग तेल कढई ग ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल गरम झालेलं आहे. तर ह्याला थोडंसं गरम तेल घालून ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये मिरची अशी बुडून बुडून त गरम तेलामध्ये घालायची, अशी सोडायची आहे, आज्यात जे जेणेकरून आपल्या अंगावर तेल उडणार नाही, अशा प्रकारे आपल्याला त्याला सोडायचं आहे. वरच्या देठाला पकडून असं ह्या प्रकारे अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. मंद आचेवर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर भो खूप छान लागतो. आणि हे ट्रेनमध्ये जेव्हा आपण प्रवास करतो त्या टायमाला मिळणारी ही भजी खूप छान लागते, करून पहा तुम्ही. आणि पावसाळ्याचे एकदा केलात आणि पावसाळा पूर्ण संपेपर्यंत, पावसाळ्याचा सीझन संपेपर्यंत तुम्ही एक चार वेळा तरी करून खाचाल अशी ही रेसिपी. आणि घरच्या मसाल्यामध्ये किंवा साहित्यामध्ये बनणारी ही मिरची वडा एकदा करूनच पहा तुम्ही. तर मिरची खाण्याकरता तयार आहे. तर चला तर मग, आणि वरून थोडंसं आपण त्याच्यावर मिरची घालूया, तळलेली मिरची, कांदा आणि टमॅटो केचपसुद्धा चालतो ह्याच्यात त्यासोबत खाण्याकरता. तर रेसिपी तयार आहे. कशी वाटली?